माझा आजचा दिवस उत्साहाने भरलेला आहे. माझा आजचा दिवस उत्साहाने भरलेला आहे. हा नवीन दिवस मला अनुभवायला मिळाल्यामुळे मी देवाची आभारी आहे. हा नवीन दिवस मला अनुभवायला मिळाल्यामुळे मी देवाची आभारी आहे. माझे मन चांगल्या, प्रेरणादायी आणि सकारात्मक विचारांनी भरलेले आहे. माझे मन चांगल्या, प्रेरणादायी आणि सकारात्मक विचारांनी भरलेले आहे. मी आज दिवसभर आनंदी आणि प्रसन्न राहणार आहे. मी आज दिवसभर आनंदी आणि प्रसन्न राहणार आहे. आज ठरवलेले उद्दिष्ट माझ्याकडून साध्य होणार आहे. आज ठरवलेले उद्दिष्ट माझ्याकडून साध्य होणार आहे. मी भूतकाळातील नकारात्मकता सोडून वर्तमान काळ अनुभवणार आहे. मी भूतकाळातील नकारात्मकता सोडून वर्तमान काळ अनुभवणार आहे. माझे शरीर सशक्त आणि माझे मन तेजस्वी आहे. माझे शरीर सशक्त आणि माझे मन तेजस्वी आहे. नवीन कल्पना, संधी आणि नाती स्वीकारण्यासाठी मी सज्ज आहे. नवीन कल्पना, संधी आणि नाती स्वीकारण्यासाठी मी सज्ज आहे. आज मी घेतलेले प्रत्येक पाऊल मला माझ्या स्वप्नांच्या जवळ नेणार आहे. आज मी घेतलेले प्रत्येक पाऊल मला माझ्या स्वप्नांच्या जवळ नेणार आहे. माझ्यासमोर येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्याची क्षमता माझ्यात आहे. माझ्यासमोर येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्याची क्षमता माझ्यात आहे. माझ्या सभोवताली मला प्रेरणा देणारे आणि सकारात्मक ऊर्जा देणारे लोक आहेत. माझ्या सभोवताली मला प्रेरणा देणारे आणि सकारात्मक ऊर्जा देणारे लोक आहेत. यशस्वी होण्यासाठी मला जे काही हवे आहे ते माझ्यात आहे. यशस्वी होण्यासाठी मला जे काही हवे आहे ते माझ्यात आहे. मी आज माझ्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी उपयुक्त असणारे निर्णय घेणार आहे. मी आज माझ्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी उपयुक्त असणारे निर्णय घेणार आहे. मी आनंद, उद्देश आणि समाधानाने भरलेले जीवन जगत आहे. मी आनंद, उद्देश आणि समाधानाने भरलेले जीवन जगत आहे. जीवनाच्या प्रक्रियेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि सर्व काही योग्य प्रकारे घडत आहे. जीवनाच्या प्रक्रियेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि सर्व काही योग्य प्रकारे घडत आहे.